नमस्कार मंडळी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की मकर संक्रांतीला मासिक पाळी असेल तर सुगड पूजा कशी करावी किंवा गर्भवती महिलांनी सुगड पूजन कसे करावे याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. दोन हजार सव्वीसमध्ये चौदा जानेवारीला ही मकर संक्रांत आलेली आहे. मकर संक्रांतीचा सण हा सुवासिनी महिलांसाठी खूप खास असतो, महत्त्वाचा असतो. मकर संक्रांतीच्या दिवशी प्रत्येक सुवासीन स्त्री महिला सुगडाची पूजा करत असते, म्हणजे सुगडाची पूजा करत असते हे सर्वांना माहीत आहे. ते काळ्या किंवा तांबड्या रंगाचे सुगडं घेत असतात आणि त्या सुगड्याची पूजा या दिवशी केली जाते. सुगड म्हणजे काय, तर मातीचे छोटे छोटे घट किंवा छोटे छोटे मडके. खरं तर सुगड हा शब्द सुगट या शब्दांचा अपभ्रंश होऊन आलेला आहे. सुगट म्हणजे सुगठीत असा ध घड. सुवासिनी महिला संक्रांतीच्या दिवशी सुगट पूजा करतात. सुगड पूजनाला खूप महत्त्व आहे. पण ज्या गर्भवती महिला असतील किंवा ज्यांची मासिक पाळीची तारीख असेल तेव्हा संक्रांतीच्या वेळेस त्यांना दुसरा दिवस असेल, तिसरा दिवस असेल किंवा संक्रांतीच्या दिवशीच त्यांची आली असेल तर अशा ताईंच्या मनात प्रश्न निर्माण होईल की आम्ही सुगड पूजा कशी करावी, कधी करावी, कधी करायची. ज्या महिला गरोदर आहेत ज्यांच्या मनात देखील प्रश्न तयार झालेले आहेत की आम्ही सुगड पूजा करावी की नाही करावी, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गरोदर महिलांनी सुगड पूजा नक्की करावी की नाही करावी, मग कशी करायची किंवा संक्रांतीच्या दिवशी अचानक मासिक मासिक पाळी आली किंवा दुसरा दिवस असेल किंवा तिसरा दिवस असेल किंवा चौथा दिवस असेल तर मग काय करायचं, पूजा नक्की कधी करायची किंवा मग दुसरी कोणाकडून करून घ्यायची याबद्दल हे पण मी सांगणार आहे. बघा, तुम्हाला सर्वात आधी मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बघा, देवघरात किंवा इतर वेळेस जिथे आपण पूजा मांडणी करतो त्या ठिकाणी आपण संक्रांतीच्या दिवशी सुगड मांडत असतो. जेथे नवीन धनधान्य असतं ते आपण भरत असतो, त्यांची पूजा करत असतो आणि त्या धनधान्याचे प्रतीक म्हणून आपण सुगड्यामध्ये हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोर, तिळगुळ यांसारख्या साहित्य आपण त्या सुगड्यामध्ये भरत असतो. तर सुगड्यामध्ये नक्की काय साहित्य भरलं जातं, सुगड पूजा कशी करायची याची जर तुम्हाला माहिती अस पाहिजे असेल तर तो माझा व्हिडिओ माझ्या चॅनलवर उपलब्ध आहे, ते तुम्ही पाहू शकता. बघा, सुगड पूजा कशी करायची हे लक्षात येईल. ज्या महिला गरोदर असतील किंवा नुकतीच गरो प्रेग्नेन्सी राहिलेली असेल त्यांच्या मनात प्रश्न तयार झालेला असेल की आम्ही सुगड पूजा करावी की नाही करावी, तर नक्कीच तुम्ही सुगड पूजा करू शकता, खण पूजू शकता. बऱ्याच ठिकाणी सु सुगड्यांना खण पूजणे देखील म्हटलं जातं, बोळके पूजणे असं देखील म्हटलं जातं. थोडंफार अंतर बदललं की त्यानुसार भाषाही आपल्याकडे बदलत जात असते. तर सुगड मा माहिती अस नसेल तर तुम्ही खण पूजणे असंही म्हणू शकतात किंवा बोळकं असंही म्हणू शकतात. गरोदर महिला असतील तर त्यांनी सुगड पूजा करायला चालते. ज्या महिलांना सातवा महिना असेल, नुकताच सातवा महिना लागलेला आहे, आठवा महिना, नववा महिना असेल, त्या महिलांनी सुगड पूजा नाही केली तरी चालेल. पण सुगड पूजा म्हणजे आपलं ते सुवासिनीचं एक महत्त्वाचं सण आहे आणि सुवासिनींना सुगड पूजा खूप महत्त्वाची असते. त्यामुळे तुम्ही सुगड पूजा शक्यतो टाळू नका. तुम्हाला जर उठायला बसायला त्रास होत असेल तर तुम्ही सुगड पूजा घरात घरातल्या घरात करून घ्या किंवा दुसऱ्या स्त्रीकडून सुद्धा तुम्ही तुमच्या नावाने ती पूजा करून घेऊ शकता. त्यानंतर तुम्ही फक्त त्यावर हळदी कुंकू वाहून पूजा करू शकता किंवा तुम्हाला खूपच बेड रेस्ट सांगितला असेल तर तुम्ही एवढ्या वर्षी सुगड पूजा नाही केली तरीही चालेल. पण ज्या महिलांना काहीच त्रास नाही किंवा सातव्या आठव्या महिन्यात काहीही त्रास नाही त्यांनी सुगड पूजा केली तरीही चालतं चालेल. ज्या महिलांची मा मासिक पाळी आलेली आहे त्यांनी सुगड पूजा संक्रांतीच्या दिवशी चुकूनही करायची नाही किंवा दुसऱ्या कोणाकडून करून घ्यायची नाही. तुम्हाला जर चौथा दिवस असेल तरीही तुम्हाला सुगड पूजा करता येणार नाही. पाचवा दिवस असेल तर तुम्हाला सुगड पूजा संक्रांतीच्या दिवशी करता येईल. मासिक पाळी असलेल्या महिलांनी किंवा मग ज्या महिलांना सूतक आहे, विटाळ आहे, अशा मही काही समस्या असतील तर त्यांना संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजा करता येणार नाही. तर जेव्हा तुमचं सूतक फिटेल किंवा विटाळ मिटेल तेव्हा तुम्हाला तु किंवा तुमची मासिक पाळी आ आ जेव्हा संपेल तेव्हा तुम्ही केस धुतल्यानंतर त्यानंतर तुम्हाला रथसप्तमीच्या आत कधीही तुम्हाला एक दिवस बाजारातून सुगड खरेदी करून आणायचं, सर्व साहित्य त्यामध्ये भरायचं आणि त्या दिवशी तुम्ही सुगड पूजा करून घेतली तरीही चालेल किंवा संक्रांतीच्या नंतर जो रविवार येईल त्या दिवशीसुद्धा तुम्ही सुगड पूजा केली तरीही चालतं. मासिक पाळी असलेले महिला किंवा सूतक असलेले विटाळ असलेल्या तर अशा महिलांनी संक्रांतीच्या दिवशी चुकूनही सुगड पूजा करायची नाही. गरोदर महिलांनी देखील सुगड पूजा करण्यात करण्यासाठी कोणतेही बंधन नाही, कोणताही अडचण नाही. गरोदर महिलाही सुगड पूजा करायला करू शकतात. फक्त ज्यांना उठायला बसायचा त्रास आहे त्यांनी सुगड पूजा नाही केली तरीही चालतं. बघा, सुगड पूजा करताना कोणतीही अडचण येणार नाही, कोणतेही बंधन नाही. संक्रांतीच्या दिवशी बऱ्याच ठिकाणी ओटी भरली जाते, हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला जातो, वा वाण दिले जातात. तर ज्या गरोदर महिला असतील तर त्यांनी संक्रांतीच्या दिवशी एक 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 काळजी घ्यायची की कोणाकडून आपली ओटी भरून घ्यायची नाही आणि दुसरीही तुम्हीही दुसरी कोणाची ओटी भरायची कारण का घर भरायची नाही, कारण आपली ओटी ही मुळातच भरलेली असते. त्यामुळे आपण ओटी भरायची नाही आणि हा एक संस्कार आहे. आपण मकर संक्रांतीच्या दिवशी कोणाकडून ओटी भरून घ्यायची नाही आणि आपण देखील कोणाची ओटी भरायची नाही, एवढी काळजी फक्त गर्भवती महिलांनीच घ्यायची आहे, इतर कोणीही नाही. आणि तसेच या दिवशी आपण वाणही देत असाल तर तुम्ही डायरेक्ट हातात द्यायचं, म्हणजे ज्या गर्भवती महिला आहेत त्यांनी डायरेक्ट त्यांच्या हातात वाण द्यायचं. तर आपल्या ओटीमध्ये तो घ्यायचं नाही आहे, कारण तोही आप आपली ओटी ऑलरेडीच भरलेली आहे, त्यामुळे आपणही वाण घेताना हात फक्त गरोदर महिलांनी हातात घ्यायचं. त्यामुळे आपण हात ओटी कोणाची भरायची नाही आणि कोणाची भरून घ्यायचीही नाही. बघा, मकर संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजेला जेवढं महत्त्व आहे तेवढंच गाईला नैवेद्य दाखवण्याला देखील महत्त्व आहे. तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी गाईला ही हिरवा चारा खाऊ घाला किंवा घरात जो स्वयंपाक बनलेला असेल पुरणपोळीचा तो तुम्ही प्रथा असेल तर तुम्ही नैवेद्य बनवलेला असेल तो नैवेद्य तुम्ही गाईला खाऊ घाला. त्यामुळे खूप सारं पुण्य आपल्याला मिळत असतं. मकर संक्रांतीच्या दिवशी गाईची हळद कुंकू लावून पूजा करायची असते. आपण गाईला गोमाता म्हणतो, म्हणून संक्रांतीच्या दिवशी गाईला तिळगुळ खाऊ घाला किंवा हिरवा चारा किंवा तुम्ही घरात बनवलेला नैवेद्य तुम्ही हे गाईला खाऊ घालू शकता. आपल्या परीने शक्य होईल तेवढी तुम्ही यथाशक्ती दान आणि संक्रांतीच्या दिवशी सेवा करण्याचा प्रयत्न करा. महिलांनी श्रात शृंगार साहित्य दान केलं तर त्याला देखील खूप महत्त्व आहे. संक्रांतीच्या दिवशी तुम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम करा. संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करताना करता नाही जमला तर तुम्ही रथसप्तमीपर्यंत कधीही हळदी कुंकवाचा कार्यक्रम करू शकता. वाण स्वरूपात तुम्ही काहीतरी भेटवस्तू देखील तुम्ही देऊ शकता, त्या दिवशी द्यायचे असते. आपल्याला हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीला खूप महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असते ते वस्त्र मात्र आपल्याला अजिबात परिधान करायचे नाही. आपल्याला परिधान करायचे नाहीत म्हणजे ते अव ते त्या कलरच्या वस्तू आपल्याला घालायच्या नाहीत. त्यामध्ये साडी तर साडी वगैरे म्हणजे यावर्षी साडी घालायची नाही, दागिने घालायचे नाहीत, म्हणजे त्या रंगाचे कोणतेही कपडे संक्रांतीने जे परिधान केलेले आहेत त्या रंगाचे कपडे आपल्याला घालायचे नाहीत. बघा, यावर्षी संक्रांती देवीने पिवळ्या रंगाची साडी घातलेली आहे, त्यामुळे आपल्याला यावर्षी पिवळा रंग हा वर्ज्य करायचा आहे आणि पिवळ्या रंगाचे वस्त्र चुकूनही मकर संक्रांतीच्या दिवशी परिधान करायचं नाही. बाकी तुम्ही सोन्याचे दागिने असतील असतील तर तुम्ही त्याचा वापर करू शकता. म मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही करू शकता. संक्रांती देवीने फक्त संक्रांती देवीने ज्या रंगाची व ज्या रंगाचं व परिधान केलेली आहे फक्त ते तुम्ही घालू नका. आता संक्रांत म्हटलं की स्त्रियांचा महत्त्वाचा विषय असतो तो म्हणजे सजणं. आता सजणं सवरणं सण आणि सणासुदीच्या निमित्ताने आपण सोन्या चांदीचे दागिने हे परिधान करतच असतो. तर अशा प्रकारे मी आजच्या व्हिडिओमध्ये म स मकर संक्रांतीला गर्भवती महिलांनी सुगड पूजा करावी की नाही, सूतक मासिक पाळी असेल काय करावे याची संपूर्ण माहिती दिलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की मला कमेंट करून कळवा आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. आणि माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशीच नवनवीन आध्यात्मिक माहिती तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.